गाईस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. आपलं खूप दिवस झाले ब्लॉग नव्हते. आता आम्ही आलो चिंबोर पकडायला बघा. आणि आपल्यासोबत आहे मनीष दादा आणि जिगर दादा. पग बांधून घेऊ आता आणि पग टाकते व्हिडिओ काढील, नक्कीच बघा. आणि आपल्या channel like, share, comment, subscribe करा. तर चला आता पग पग बांधून घेते आपला जिगर दादा आणि मग थोड्या वेळाने आपण टाकू पग. चला तर आता आम्ही वडापाव खाऊन घेतो आणि पग टाकलं ना मी आणि जिगर दादा आहे आणि मनीष दादा वडापाव खाल्ले गाईस.
या वडापाव खाला.
आता आम्ही हे घ्यायचं.
एक एक्स्ट्रा आहे कोणतरी अर्धा अर्धा.
चला गाईस, आता वडापाव खाऊन जाऊ. पग उचला,
फार काहीतरी होईल. पहिलीच बोनी होती मस्त.
पग टाकलेला आहे, नाही आले गाईस.
पहिला खाली गेलेला आहे गाईज. काय माहित चालते ना, आता दुसरं बघायला येईल बघा. लय भारी झाले.
लय भारी झाले.
इथं पण गाईस आम्हाला बारीकच चिंबोरी आली, मोठी आलीच नाही. आणि जे काटे कसलं झाड आहे, एवढे आतमध्ये यायला लागते मला. आईस तर आता मी गेलतो वावरे आणण्यासाठी, बघू शकतो तुम्ही वावरे आहेत. आता इकडे टाकू आम्ही वावरी आणि मग मा मच्छी निघतील ती सगळी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. ब्लॉग आपला लास्टपर्यंत बघा. चला आता वावरी टाकून घेऊ आणि महेश दादा टाकते आता पग. आता वावरी पण टाकू आम्ही. आता बघा आम्ही वावरी आणले जाऊन. बघा आता पाणी टाकू आम्ही थोड्या वेळाला.
ये चल. कशी भीती येतो चापू का चापे नंतर.
मासं चापाला बघा
तो खरं लागले ना चिमोरी आता व खाड खाड कावल.
चावली तर वाटलं बघ.
दोघं मासं तो आपली होडी बघा चालले मस्त. कुठे चाललीस? बघा मनीष दादा वावरी गावाला वावरी काढायला काला माझ्या मासं चापाला गेलाय. आपली होडी बघा कशी बांधून ठेवली आणि जिगर तिथं मासं चापते. तर दादा बघा वावरी घेऊन येते मस्त की असं येतं बघा. काय लागला का आपल्याला? काहीच नाही लागला. आता आपण आतमध्ये जाऊ थोड्या वेळाला, तिथं बघू चिंबळ भेटतील का ना. भेटल्या तर भेटल्या, नाही भेटल्या तर भेटल्या, नाही भेटल्या.
शकता जिगर भाई चालला पगुटवाला. जिगर भाई उठव. राईट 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 में एक आएगा खेकडा. अरे आली गेली.
गाईज आता निघलो आम्ही बघूटवाला.
पगुटवाला पहिला चेंडू आणि आलेला आहे.
आली का गाईज? आलीच नाही गाईज चिंबोरी.
आज लपडा होतोय.
आज गाईस आलेच नाही बहुतेक, चिंबोरी गेल्या आमच्या.
चिंबोऱ्यांना नाही थांब लपून ठेवलं ना आम्ही सध्या आता.
येतील.
गाईस दोन चिंबोरी आल्या.
जा वंश, वंश जा पिशवी आण जा लवकर.
आली बघा आपल्याला चिंबोरी
चिंबोरी हे बघ कसा
दोन लापडा आलता भाई.
दोन.
हे बघ हे बाई
लपडा, कसा पांघऱ्यान हात टाकून काढता तरी चिंबोरीला कसा फसवता.
चावली तर लावते वाट.
हा.
हे बघा ही मेल आहे आणि फिमेल आहे.
एकदा चावलेली होते का, एकदा चावलेली कशी
घेऊ बारीक तर बारीक पण घेऊ पहिल्यांदा,
चला गाईस आता पुढं पण जाऊ पग उचलायला. चला
बोनी सोडायची नाही कधीच.
मग काय मंगाशी सोडली.
नंतर बघू काय असेल तर.
गाई जिगर चाललंय पग उचलायला.
आता करणार तो मोठा चिंबोरा.
ही कारली कुर्ली,
अरे
आली
मग कशी कुर्ली
मग कशी आली मग टाईट मग पायट आली ना.
आता थांबायला मजा येईल गाईस.
कारली. आता जिगर भाई खवायला आहे. आता जिगर भाईच्या नादी लागू नका चुकून पण.
जिगर तो डायलॉग बोल ना, माझ्याशी
डायलॉग बघ.
माझे आयुष्यात बाद, माझ्याशी नाद करशाल तर आयुष्यात तुम्ही बाद होशाल.
माझ्याशी नान कराल तो आयुष्य बाद काय तो डायलॉग काय
माझा नाद करू नका. आता आपणच लागतो नाद कानाला.
चला आता
कारला बा डांग्या,
मग कामोर मोठा करतो मोठा करतो
आला आला आला
कारला बा कसा डांग्या.
सांगून करतो आपण सांगून कसा वंश भाई सांगून करतो टाईट मग पाईट डांग्या.
सांगून दोनों दोनों भाई ने बाता के निकाला डायरेक्ट.
नक्कीच आपले वन भाईला सबस्क्राईब करा, डेंजर व्हिडिओ होणार आहे आपली.
दोनों भाई ने बाता कर निकाला डायरेक्ट.
आली का नाही गाई चिंबोरी? आता फार्म मध्ये आलो आम्ही.
बाई मी चालली कुठं?
जाऊ नको बाय.
कारतो बघ कुर्ली,
चाललाय पग उचलायला. येईल का?
अरे आली आली आली.
बादशाह हो आली.
कुर्ली बघ कशी
बादशाह हो जिगर आणि तर काम
कुर्ली. सांगून कुर्ली काढले सांगून. वाटलं तर चेक करायला ये तशी. दाखव बाई सांगून कुर्ली,
कशी आहे कुर्ली?
कशी आहे गाईच?
सांगून कुर्ली काढतो सांगून.
फक्त सबस्क्राईब करा नाही रे.
मग काय
सबस्क्राईब करा, तुम्हाला अशाच सांगून काढू आम्ही. कारला बघ
येईन बघ मोठी मोठी मोठ्या दोन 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 दोन
दोन दोन
जोडपा
लपडा झेंगट आला झेंगट.
जोडपा
दोन्ही मांदे आहेत वाटतं. अरे दोन्ही बायका आहेत, यो कुठला लपडा?
बहिणी शेलत
दोन्ही बहिणीशी आलतेला फिरायला भेटला.
आलत्या त्या फिरायला जरासं तेल आला आलत्या इकडं.
जिगर बाई धर, जिगर बाई धर, जात पण नाही बघा.
बोनी झालेली आहे गाईस आता.
टॉप टॉपच्या बोन्या.
टॉपच्या बोन्या आहेत, नात करा. पण आमचा कुठं
मनीष पाटील जिगर पाहुणेवरचं कुठं
डांग्या
मोठा मोठा
आता एक पण चिंबोरी सोडायची नाही. मंगाशी सोड
लय महिन्यातून आलो असेल जिगर बाई, तीन एक महिने झाला असेल, तीन महिने झालं काही आम्ही आलो नव्हतो.
तीन महिन्याची यो डांग्या कारला
अरे आला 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 आला.
आला. किती आले
काय एक आले एक आले पण मस्त आले.
चालेल.
थांब थांब जिगर बाई जिगर बाई
सांगून प्रत्येक गोष्ट सांगून डांग्या बघा, चेक करा. कुर्ल्या डांग्या सगळा सा- का- सांगून काढतो.
लईच पाला टाकून घेऊ कारण काय एकमेकाला चावण्यासाठी.
भांडणार तर झालं
पण लय बेकार यांची भांडणं.
आवची नाही ना चिंबोऱ्या बघ.
भावसो
नाही नाही आली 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 आली
आली
कुर्ली
आली.
इथं आली
कारलीच बघ कुर्ली.
जिगर भाईचा नाद नाही भाई, मच्छवारा डेंजर आहे नाही.
भावसो.
मच्छर जिगर मच्छर कामोठा पनवेल.
कामोडगावची अनमान शाह जिगर भाई याने कारला डांग्या. आणि तर शंभर टक्के नाही तर काहीच नाही नाही.
हे बघ कारला झेंगाट.
ते आली का?
मागाशी आलती रे.
टाकायला पाहिजे मनीषा.
आल मोठी चिंबोरी बाबा, एक किलोचं करप्या
करप्या.
आली.
आली आली.
दोन आलत्या.
दोन आली, बारके आहेत.
मस्त आहे ना, एक छोटी दे सोडून.
तिला दे सोडून.
जा बाबा, येऊन गेली बाबा.
जा, आजाद केला तुला. आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे. आता पाण्या बघा, स्पीड बघायची पाण्यात.
दीडशे दीडशे बाबा बाबा किती होती?
हे बघ, दिसतंय का?
चल जिगर, चल चल चल
दिसतंय का? दिसतंय का? दिसतंय दिसतंय दिसतंय. अजून पण पांग अजून पण पांघरा
जिगर चल अरे बघ मोठा शंभर टक्के. काय बोलू मोठा हा मस्त आले आहे ना बसता
आले. हाय हाय, कारला हो मोठा डांग्या. दे सोडून. चावल बाबा हो.
एकच कार मोठा यार, काय करतो.
कारली बघ, कुर्ली
आली आली काय आले हे पर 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 घे चल, एक हातान धर, एक हातान हे धरतोय.
कुर्ली कुर्ली. Perfect goal, perfect goal.
कसं आहे?
चल चल.
आली हट. चल जिगर मोठा नांग्या कुर्ली आली नाही ना. एकटा तुमचा वंश भाई चाललाय आता पाण्यान, बघूया किती आता ना. आता थंड लागते, जावाची इच्छा नाही हार. वा वा वा.
इच्छाच नाही होई.
गाईज बघू शकता वंश भाई तुमचा. वंश भाईला सबस्क्राईब करा. आज वंश भाईच्या चॅनलला भेटू आम्ही, दिसू नाही रे जिगर भाई?
First time.
First time आम्ही तर मी तर ब्लॉग नाही बनवला, आपल्या वंश भाईला बनवायला चांगला.
ए बाबा,
कसं आहे,
गाईस थंडी लागते,
हा हा, ए बाबा, थंड
थंडी लागते का पाणी थंड लागते बाबा?
पाणी थंड लागते.
थंड आहे, लय थंड आहे म्हणे.
लय थंड. या या तुम्ही पण या एन्जॉय करायला.
चल
चल चल चल बघूया आता किती आता चिबर दाखव तुम्हाला. नाही वंश भाई, याचे खाली पाण्यात आतमध्ये काय असेल आम्ही बी सांगू शकत नाही.
चावल
काच असेल का डगर असेल का चिंबोरे असेल ना जिगर? जिगर का रेकत मोठा
चिंबोरी चिंबोरी चावल्या का बाबा चालली.
येईल बघ, येईल येईल येईल.
खरपे तरी यायला पाहिजे हा.
आला काहीतरी बघ. घे पिशवी घे, पिशवी घे, पलल
पिशवी घेऊ दे गाईस,
काही पिशवी घेऊ दे. छोट्या त्या आमच्यासाठी आज मोठ्या आहेत.
कारण की आज त्यांचाच मान ठेवावा लागेल आम्हाला.
हम्म चल जिगर बाई, कार हायफाय क्वालिटीचा खरप्या आला काहीतरी. आला दोन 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 दोन. हे पल नको नको. ए यार पल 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 जिगर बाई.
नाही नाही पडणार, नाही पडणार ते आता नाही जाणार कुठं.
नाही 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 घे चल, ये लवकर लवकर ये.
मी आहे ना, खाडीचा वाघ आहे ना मी. मी पण चल तिकडं, तिला जाऊन देते ना.
वंश भाई बघा तुमचा धडपड करताय तुमच्यासाठी, मस्त ब्लॉग बनवतोय. भाईला सबस्क्राईब करा नाही रे वंश भाई?
तुम्ही सबस्क्राईब नाही करत, ब्लॉग बघता पण सबस्क्राईब नाही करत.
सबस्क्राईब करा आज गाई, सबस्क्राईब करा.
ये लवकर चल वंश.
कसं आहे तुमचं? अजून एक होती ना?
आहे आहे तिकडे आहे ते.
हाय गे हाय गे, तू काला घाबरतो जिगर भाई ना.
काडीचा वाघ.
काडीचा वाघ बादशाह बादशाह हो. कशा काढतो चिंबोर आहे आम्ही.
मस्त मजेत.
आज आता कारल्यास माझं काम.
हा काडीच काम करला असा लगेच रक्त करला ना जिगर भाई.
रगात काढता नाही बारक्या झाल्या, मोठ्या नाही दौरे करत नाही, बारक्यानं लय चाव.
हो धर दाकर कसं धरतो तू.
अरे सोड.
पाय कापला गाईत बघू शकता, दिसत नाही तो आता.
गाईस माझं इथं पाय कापलाय.
तिघांचा पाय कापला आणि तीन लंगडे झालं ना आता. हा रे.
तीन लंगड एक पांगड,
आता डबल पाय
हा.
तीन लंगड एक पांगड. खोल चल खोल चल, टाइमपास नको, पाणी आलंय बघा.
टाक. तुम्हा सर्वांचा लाडका Vansh__gowari चाललाय फगुटवाला, बघूया काय या काढताय.
उठव लवकर उठव.
आला आला भाई. काय नाही फुकाट गेला फुकाट गेला, चालतंय काय नाही बाबा.
जुलू का
एका परावाने खचून जाणार आहे मला.
जुल आली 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 कुर्ली कुर्ली कुर्ली. वंश भाई कसं वाटतंय आता आली तर?
मज्जा येत आहे.
मज्जा येते, आनंद होतोय गगनात मावेना असा आनंद झालाय. जे जे बोलत होते जमणार नाही त्यांना करून दाखवणार.
त्यानं डाक्या कारून दाखवलाय, त्यांना कारून त्यांना त्यांना कारून दाखवलाय.
दाखरू दाखरू भावा, लेट पण थेट. हे बघा साला कसं करता.
पलल पलल लगेच.
घे चल घे पिशवी घे, घे पिशवी पिशवी.
टाकतो भाई चिंबोरी.
हा
दोघात एक तरी चिंबोरी घे चल.
कोणला येतंय बघू.
अरे पाटलाय ना ह्यो.
पाटलाय तो, मंगाशी गेली याच्यात ना.
गाय झालीच नाही चिंबोरी मला. मनीष दादाला आली.
अरे तुला आली काय माना आली काय नाही रे जिगर भाई,
ते आपल्याच आहे त्या.
तू जिंकला काय मी जिंकला काय.
मी जिंकला काय?
काढूया मग.
काढ तू.
काढ काढ. म्हणजे जायचं होतं घरी.
जाऊ भाई थांब आता दाखरू ना चिंबोऱ्या. वंश भाई दाखर आहे ना चिंबोऱ्या.
मग दादा बघा चा
चापाला चाललो आता. होईल ते होईल, चावली तर चावली, काय भेटला तर भेटला काय आपला.
बघू भेटते का. भेट
नाद केला भाईनी, बघूया वाया जाते का नाही.
लय
वाया जाते का वाया नाही होत.
नाद करू आपण, नाद करू.
आयुष्य झाकलं ना बात करू.
काय सगळ्यांना बात करायलाच लागेल.
गाईच भेटायला पाहिजे, मज्जा येईल.
माहित काहीतरी चिंबोरी आहे, चावल चिंबोरीत आहे. मनीष भाई चापके का रे का अभी चापके निकाला. ये बाग मनीष भाई
आय शपथ एक नंबर गाईच. कशी काढले नाद केला भाईनी, वाया नाही गेला पण.
चापून काढली बघा. जिगर जायचं कधीच नात नाही कसं.
चापून चापून काढतो, चापून.
जो जो जिगर भाईचा नाद करेल तो आयुष्य बाद होईल.
कशी कारले? छोटीच आहे, मीडियम साईज आहे, पण चापून कारले. डेरिंग.
याला म्हणतात डेरिंग.
चावलेस ती रे, चावलेस ती, बोट पारलंस तर माझा
भाई शाप रक्त बिक्त काढतं भाई तरी चिबोरे.
बेकार
चिखला सोबत गेले, चिखला सोबत.
चिकला सोबत.
बघा, आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या, ए वन क्वालिटीचे आहेत मस्त की. आणि आता मनीष दा पण जाईल घरी आणि जिगर दादा पण.
लँडीज ब्रँड. नक्कीच मित्रांनो, आपले वंश भाईचे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बघा कशा चिंबोर पकडल्या आम्ही.
एक नंबर गाईज, काम पच्चीस झाला आपला.
एक टॉर्च मारून दाखवतो तुम्हाला.
थांबा गाईज, बघा कसल्या कडक आहेत.
दिसत नसेल तेव्हा टॉस घ्या, टॉस घ्या. कशा आहेत चिंबोऱ्या.
चला आता वरती जाऊ, फ्रेश बिश होऊ आणि नंतर मग भेटू. हॅलो गाईज, जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, नक्कीच बघा. तर चला आता डायरेक्ट भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अशाच व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. चला, बाय बाय गाईज.